स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे एक धगधगतं अग्निकुंड. आपण लेकरांना हे सांगायलाच हवं. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे, मिडास टच इंटरनॅशनल प्रीस्कूलच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतो आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे विनायक दामोदर सावरकर हे तिघे बंधू आणि तिघेही भाऊ स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या शिरकमळांची आहुती देण्यासाठी सदैव तत्पर. संपूर्ण भारतामध्ये जेवढ्या स्वातंत्र्यवीरांना शिक्षा झाल्या त्यामध्ये सर्वात जास्त शिक्षा ज्यांना झाली असेल त्या लोकांमध्ये आपल्याला स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घ्यावं लागेल. अगदी शाळेत असताना त्यांनी हिंदवी साम्राज्याचे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर जी कविता लिहिली होती ती कविता ऐकून विश्वास वाटेना शिक्षकाला की एवढा लहान मुलगा एवढी प्रगल्भ कविता महाराजांवर कशी लिहू शकतो. आणि त्यांनी सांगितलं की ही कविता मीच लिहिली आहे आणि ती कविता तेवढ्याच सुंदर अवस्थेत म्हणून पण दाखवली. हेच विनायक दामोदर सावरकर एका तरुणपणात नाशिकला येतात. भगूरला जन्म आहे त्यांचा. नाशिकच्या अगदी जवळ नाशिकला मित्रमेळा नावाची संघटना स्थापन करतात आणि या मित्रमेळा संघटनेच्या माध्यमातून इंग्रजांच्या विरोधात भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी काम सुरुवात होतं. डॉक्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांच्या इंडिया हाऊस इंग्लंडला पण ते जातात. तिथे बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण घेतात, बॅरिस्टरची डिग्री पण घेतात आणि तिथून वेगवेगळ्या माध्यमातून भारतामध्ये बॉम्ब बनवण्याचे प्रशिक्षण पाठवतात आणि बॉम्बही पाठवतात. या त्यांच्या सगळ्या महान कार्याबद्दल इंग्रजांनी त्यांना एक अतिशय घाणेरडी शिक्षा दिली आणि ती होती काळ्या पाण्याची शिक्षा. अंदमानला त्यांना तिथं ठेवण्यात आलं होतं. आज आपल्यासाठी अंदमान हे तीर्थक्षेत्रापेक्षा कमी नाहीये. एक झोपता सुद्धा येणार नाही एवढ्या छोट्याशा जागेमध्ये सावरकरांना ठेवलं जायचं. तिथेच त्यांना उलटी झाली, तिथेच मलमूत्र विसर्जन झालं, तिथे जेवण सुद्धा दिलं जायचं आणि अतिशय निकृष्ट प्रकारचा आहार त्यांना दिला जायचा. पण या सगळ्या वेदना सहन करत असताना सुद्धा स्वतःच्या शरीराकडे लक्ष न देता जयोस्तुते जयोस्तुते श्री महान मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवते त्वामहम यशोयुता वंदे जयोस्तुते असं महान मंगल मातृभूमीचं गीतच त्यांच्या तोंडावर आलं.
अहो, थोडीशी तकलीफ झाली तर बाकी काही आठवत नाही स्वतःच्या शरीराशिवाय. अशा अवस्थेत, शरीरापेक्षा वेगळ्या अवस्थेत पोचलेले आमचे स्वातंत्र्यवीर सावरकर आमच्या विद्यार्थ्यांना समजलेच पाहिजेत. कुणी म्हणेल स्वातंत्र्यवीर सावरकरांचे हे वेडे पाईक आहेत, म्हणू द्या, हा सुद्धा गौरव आहे आमच्यासाठी, असं लेकरांना आपल्याला समजता आलं पाहिजे. माझी जन्मठेप 1857चं बंड नाही तर 1857चं स्वातंत्र्य समरच. आणि असे कितीतरी ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. त्यांच्या प्रत्येक ग्रंथातून आपल्याला त्यांच्या राष्ट्रप्रेमाची सर्वोच्च चुणूक सहजतेनं दिसते. समुद्रातली ती उडी तुम्हा सर्वांना आठवत असेल, जेव्हा फ्रान्सच्या किनाऱ्याजवळ असताना त्यांनी उडी मारली समुद्रातून आणि फ्रान्सचा किनारा गाठण्याचा प्रयत्न केला. ती समुद्रातली उडी ही समुद्रातली नसून स्वातंत्र्यासाठीची उडी होती, हेही आपण लेकरांना सांगायलाच हवं. स्वातंत्र्यवीर सावरकरावरचे सुंदर सुंदर सिनेमे आलेले आहेत, ते आपण लेकरांना दाखवायला हवेत. त्यांची प्रत्येक कविता हे स्वातंत्र्याचं एक अजरामर गीत आहे आणि त्यामुळं तेही आपण त्यांना सांगायला हवं. आणि तो प्रसंग आपण न सांगता चालणार नाहीये की जेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांना भेटण्यासाठी त्यांच्या पत्नी येतात, छोटंसं बाळ आहे हातामध्ये आणि सांगतात आपल्या संसाराचं काय, तेव्हा तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकर आपल्या पत्नीला सांगतात, अगं एखाद्या लेकराला जन्म देणे आणि घरकुल बांधणे असा संसार, याला संसार म्हणत असशील तर असा संसार कावळ्या चिमणं सुद्धा खूप छान करतात ग. आपल्याला संपूर्ण हिंदुस्थानचा संसार करायचा आहे, त्यामुळं विचारामध्ये प्रगल्भता ठेव, मोठा विचार ठेव. आणि त्याच स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पत्नी मग आपल्या पोटाला बॉम्ब बांधून कशा पद्धतीनं योग्य ठिकाणी बॉम्ब नेऊन पोचवण्याच्या कार्यात सहभागी झाल्या, ही कथाही आपण लेकरांना जरूर जरूर सांगायला हवी. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वातंत्र्यानंतर सुद्धा सर्व समाजासाठी एक वेगळी चळवळ राबवली आणि सर्व समाज हा भारतीय म्हणून कसा मोठा होईल यासाठी कार्य केलं. या त्यांच्या सामाजिक समतेचा संदेश सुद्धा सांगायला हवा. मला खात्री आहे आपण सुजाण पालक आहात. दररोज रात्री 8 वाजता एका नव्या व्हिडिओसह आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या प्रयत्नाला तुम्ही भरभरून यश देत आहात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.